हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्रावण महिना भगवान शंकरांना खूप प्रिय आहे आणि यामुळेच आपण या महिन्यात जास्तीत जास्त भगवान शंकरांची पूजा करत असतो, कारण हा जो काही महिना आहे हा खूप म्हणजे खूप जास्त पवित्र मानला जातो. म्हणून आपल्याला भगवान शंकरांची श्रावण महिन्यात आणि माता पार्वतीची खूप जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर त्याबद्दलच आज मी माहिती देणार आहे. आपण भगवान शंकरांची सेवा तर करणारच आहोत. का करणार आहोत? त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी. आपल्याला माहिती आहे की शंकर भगवान हे भोळे आहेत, सांब सदाशिव आहेत. भक्तांच्या हाकेला ते धावून जातात, त्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा ते पूर्ण करतात. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त त्यांची सेवा करायची आहे. इतर वेळी आपण करत असतो, पण त्यातल्या त्यात हा जो महिना आहे श्रावण महिना हा खूप जास्त पवित्र आहे, म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. आपण सेवा करतो, पण त्यासोबत बघा प्रत्येक सोमवारी म्हणजे श्रावण महिन्यात 4 ते 5 सोमवार येत असतात. तर यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आलेले आहेत. 5 ऑगस्टपासून श्रावण सोमवार सुरू होत आहे. तर 5 ऑगस्टला पहिला सोमवार आहे, 12 ऑगस्टला दुसरा सोमवार आहे, 19 ऑगस्टला तिसरा सोमवार आहे, 26 ऑगस्टला चौथा सोमवार आहे आणि 2 सप्टेंबरला पाचवा सोमवार आहे. असे 5 सोमवार यावर्षी आलेले आहेत. तर आपल्याला महादेवांची सेवा तर करायचीच आहे, पण त्यासोबत आपल्याला त्यांना शिवामूठ वाहायची आहे. तर त्याबद्दलच आज मी थोडक्यात माहिती देणार आहे की कोणत्या सोमवारी म्हणजे 5 सोमवार आहेत, तर कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहिल्याने आपल्याला त्याचं कोणतं फळ मिळतं. आपण शिवामूठ वाहत असतो, पण त्याच्याने आपल्याला काय फळ मिळतं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्याबद्दलच आज मी थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली शिवामूठ आहे तांदूळ. ही शिवामूठ वाहिल्याने धनाची प्राप्ती होते. आता धनाची प्राप्ती होते म्हणजे म्हणजे ती शिवामूठ तुम्ही वाहिली तर लगेच काय आपल्या अंगावर काही धन पडणार नाही किंवा पैसा पडणार नाही आहे. आपण काही पैशांचं झाड नाही लावले, पण तुम्ही जे काही कर्म करत आहात किंवा जे काही कष्ट घेत असाल, जे काही तुम्ही कष्ट करत असाल त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे आणि लवकरात लवकर मिळणार आहे, असा त्याचा अर्थ आहे. आणि दुसरी शिवामूठ आहे पांढरे तीळ. ही दुसरी शिवामूठ आहे.
ही शिवामूठ वाहिल्याने पापांचा नाश होतो. म्हणजे आपल्या काही मागच्या जन्माचे पाप असतील किंवा ह्या जन्माचे काही कर्म असतील, वाईट कर्म, तर त्याचा नाश होतो असा त्याचा अर्थ आहे. आणि तिसरी शिवामूठ आहे हिरवे मूग. हिरवे मूग ही शिवामूठ अर्पण केल्याने घरातली नकारात्मकता निघून जाते. आपल्या घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता असते, कारण आपल्या घरात वादविवाद होत असतात, त्यासाठी आपण या गोष्टी करू नये. कारण वास्तू ही तथास्तू म्हणत असते, आपल्याला माहिती आहे. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करायचा, घरात शांतता ठेवायचा. पण तरी या गोष्टी होत असतात, आपण किती प्रयत्न केला तरी नाही होत या गोष्टी. तर शिवामूठ वाहा म्हणजे तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल. चौथी शिवामूठ आहे जवस. एखादं तुमचं काम असेल म्हणजे अडलेली कामे पूर्ण होतील. एखादं तुमचं जुनं खूप काम आहे जे तुम्ही खूप म्हणजे त्याच्यासाठी खूप प्रयत्न करताय, ते बदलीचं काम असो, नोकरीचं काम असो किंवा लग्नाचं काम असेल, लग्न होत नसेल, काही तुमचं म्हणजे जे काही तुमचं शुभ कार्य असेल ते खूप दिवसापासून अडकलं असेल, तुम्ही प्रयत्न करताय तरी होत नाही, तर ती अडलेली जी तुमची कामं असतील ती पूर्ण होणार आहेत. पाचवी शिवामूठ आहे सातू. ही शिवामूठ वाहिल्याने जे काही जुने आजार असतील, व्याधी असतील ते दूर होतील. म्हणजे तुमच्या घरात जर एखादं आजारपण असेल, जे सततचं आजारपण होत असेल कोणाला, सर्दी म्हणा, खोकला म्हणा, काही ना काही आजारपण असतात, तर ते आजारपण याने दूर होतील असा त्याचा अर्थ आहे. तर श्रावण महिन्यात जितकी जास्त होईल तितकी भगवान शंकरांची सेवा करा, पूजा करा. आपल्याला त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. बघा, देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते, तरच ते प्रसन्न होतात. इतक्या इझिली आपल्या मनासारखं होत नाही. आपल्याला खूप जप तप तपश्चर्या करावी लागते, तेव्हा कुठे या गोष्टी होतात. तर भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करा, म्हणजे ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या आणि आपल्या परिवारावर, म्हणजेच काय होईल, आपल्या आणि आपल्या परिवारावर त्यांची कृपादृष्टी राहील आणि त्यांचा वरदहस्त आपल्या संसारावर कायमस्वरूपी राहील. तर जितकी जास्त होईल तेवढी सेवा करा. अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. अजून आपल्या चॅनलवर बरेच म्हणजे व्हिडिओ येणार आहेत या संबंधित. एक मी यावर पण व्हिडिओ करणार आहे, श्रावण महिन्यात सोमवारी रुद्राभिषेक कसा करावा, किंवा तुम्ही श्रावण महिन्यात पण करू शकता, पूर्ण महिना केलं तरी देखील चालेल. खूप म्हणजे खूप जास्त प्रभावी सेवा आहे ती शंकरांची, त्यावर पण मी व्हिडिओ करणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जर माझा हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण तुम्ही ते तसं जर करणार तर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे माझे जे काही नवीन व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.